सगळ्यात आधी सगळ्यात एक्सक्लुझिव्ह पोल तुमच्या समोर आणलाय. साम टीव्हीवर हा एक्सक्लुझिव्ह महा एक्झिट पोल तुम्ही पाहिलात. महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार, महायुतीची की मविआची? महाराष्ट्रात कुणाचं सरकार असणार, कोणाची सरशी होणार हे आपण पाहिलं.
जनतेचा कौल कुणाला, महायुती की महाविकास आघाडी? संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र तुम्ही साम टीव्हीवर पाहू शकाल. बघा, आपण आता एक्झिट पोल कडे वळूया. महाराष्ट्राचा महा एक्झिट पोल साम टीव्हीवर आहे.
इलेक्टोरल एजच्या पोलनुसार मविआला बहुमत मिळत आहे,
त्यामध्ये काँग्रेसला 60, ठाकरे गटाला 44 आणि पवार गटाला 46 जागा मिळण्याचा अंदाज आहे.
तर महायुतीला तिकडे भाजपला 78, शिंदे गटाला 26 आणि राष्ट्रवादी अजित पवारांना 14 जागा मिळतानाचा अंदाज आहे.
काँग्रेस 60, ठाकरे गट 44 आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला 46 जागा मिळण्याचा अंदाज आहे. म्हणजेच भाजपला सर्वाधिक जागा मिळतील असा अंदाज आहे 78.
इलेक्टोरल एजचा महायुतीला 118 जागांचा अंदाज, मविआला 150 जागा आणि इतर 20 जागा.
म्हणजेच महाविकास आघाडीची सत्ता येईल असा अंदाज आहे. बघा, आता पुढच्या संस्थेकडे वळूया. चाणक्य स्ट्रॅटेजीनुसार भाजपला 90 पेक्षा जास्त जागा मिळतील, शिंदे गटाला 48 पेक्षा जास्त, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 22 पेक्षा जास्त.
काँग्रेसला 63 प्लस, ठाकरे गट 35 प्लस, राष्ट्रवादी शरद पवार 40 प्लस जागा.
हे सर्वाधिक कमी जागा तन्मय अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळतील असा अंदाज आहे, तर सर्वाधिक भाजपला.
अगदी. आणि चाणक्य स्ट्रॅटेजीनुसार महायुतीला 152 ते 160 जागा एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात येतात, मविआला 130 ते 138 जागा आहेत, तर इतर अर्थात अपक्ष बंडखोर 6 ते 8 जागांवरती असतील असा अंदाज आहे चाणक्य स्ट्रॅटेजीचा.
आता वळूया पुढच्या संस्थेकडे. मॅट्रिक्सचा अंदाज बघूया आपण काय आहे. या संस्थेनुसार भाजपला 89 ते 101 जागा, शिंदे गटाला 37 ते 45 जागा, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 17 ते 26 जागा मिळण्याचा अंदाज आहे.
काँग्रेसला 39 ते 47 जागा, ठाकरे गटाला 21 ते 29, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला 35 ते 43 जागा मिळण्याचा मॅट्रिकच्या एक्झिट पोलमध्ये अंदाज वर्तवण्यात आलाय. अर्थात हे एक्झिट पोल आहेत, हे निकालाचे आकडे नाहीत. एक्झिट पोल किती एक्झॅक्ट ठरतात हे आता 23 तारखेलाच मात्र स्पष्ट होणार आहे.
महायुतीला 150 ते 170 जागा मिळतील असा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळतील, तर इतर त्यामध्ये अपक्ष किंवा बंडखोर असतील 8 ते 10 जागा त्यांच्या वाट्याला जातील असा मॅट्रिक्सचा अंदाज आहे.
आणि पुढचा महा एक्झिट पोल येतोय तो अर्थातच पोल डायरीचा आहे, ज्यात महायुतीच्या तीन पक्षांना काय किती जागा मिळतात बघूयात. भाजपला 77 ते 108, शिंदे गट 27 ते 50, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष 18 ते 28 पक्ष.
काँग्रेसला 28 ते 47 जागा मिळतील, ठाकरे गटाला 16 ते 35, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 25 ते 39 जागा मिळतील असा अंदाज पोल डायरीचा आहे.
पोल डायरीनुसार कोणाला किती जागा मिळणार आहेत ते देखील पाहूयात. महायुतीला 122 ते 186 पर्यंत जागांची मजल महायुती मारू शकते. एकंदर मविआत 69 ते 121 जागा आणि इतरांना अपक्षांना 0 जागा मिळते.
बघा आता इलेक्टोरल एजकडे आपण वळूया. महायुतीला 118 जागा मिळतील, तर मात्र महाविकास आघाडीला 150 म्हणजे मविआची सत्ता येईल असा अंदाज आहे, तर इतर 20 असा इलेक्टोरल एजचा अंदाज आहे.
दुसरीकडे पोल डायरीनुसार महायुतीची सत्ता येऊ शकते, त्याला कारण 122 ते 186 जागा महायुतीला देण्यात येत आहेत असा अंदाज पोल डायरीतनं व्यक्त करण्यात येतोय. मविआ 69 ते 121 जागा आणि इतर अपक्ष 0 जागा.
तर चाणक्य स्ट्रॅटेजीनुसार महायुतीला 152 ते 160 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा मिळतील आणि इतर 6 ते 8.
मॅट्रिज 150 ते 170 जागा महायुती, मविआ 110 ते 130 जागा, इतर अपक्ष 8 ते 10 जागा. महाराष्ट्राचा महा एक्झिट पोल साम टीव्हीवर आपण सगळ्यात आधी पाहतोय. त्यामुळे या कलानुसार महायुतीचं सरकार पुन्हा येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर एका पोलनुसार मविआला फायदा होऊ शकतो. पीपल पल्स
महायुतीला 175 ते 195 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 85 ते 112, तर इतर 7 ते 12 जागा मिळतील असा अंदाज आहे. बहुतांश संस्थेचा असा अंदाज आहे तन्मय की महायुतीच्या पारडं जड दिसतंय.
अगदी. आणि आणखी एक एजन्सी पी मार्क, ती देखील महायुतीचंच पारडं अधिक मजबूत असल्याचं म्हणते, कारण 137 ते 157 जागा महायुतीला या एक्झिट पोल मध्ये पाहायला मिळतात. मविआ 126 ते 146 जागा, मविआ देखील सरकार स्थापन करू शकतं. मध्यम मार्ग पीमार्कच्या या एक्झिट पोल मध्ये काढलेला पाहायला मिळतोय. 2 ते 8 जागा अपक्षांना इतर पक्षांना मिळू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
लोकपोलनुसार महायुतीला 115 ते 128 जागा, मात्र महाविकास आघाडीला सर्वाधिक 151 ते 162 जागा मिळतील असा अंदाज आहे लोकपोलचा, तर इतर 5 ते 14.
म्हणजे आतापर्यंत जेवढे अंदाज बघितले त्यातल्या दोन संस्थेचा कल हा मविआच्या बाजूने आहे.
झी न्यूज ICPL यांचा एक्झिट पोल येतोय समोर. महायुती 129 ते 159, मविआ 124 ते 154 आणि इतर 0 ते 10 जागा इतरांना, अपक्षांना मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
रिपब्लिकचा एक्झिट पोल आहे. महायुतीला 137 ते 157 जागा मिळतील, मविआला 126 ते 146 जागा मिळतील आणि इतर 2 ते 8. म्हणजे जागांमध्ये फार तर मग फरक दिसत नाही आपल्याला.
अगदी अगदी आणि अगदी cut to cut, neck to neck fight जिथे आपण म्हणतो, घासून निवडणुका होतील, घासून मतदान आणि निकाल पाहायला मिळतील, असं काहीसं चित्र सध्या या एक्झिट पोलमध्ये पाहायला मिळतं.
अगदी.